आमचा रस्ता आहे. बाजीवर.
गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन. ओ ओ.
चालेल, मग आम्ही फटाके फोडून स्वागत करू. दिवाळीचे फटाके उरलेले असतील आमच्याकडे, त्यावेळेला आम्ही फटाके फोडून त्यांचं स्वागत करू.
Maharashtra मध्ये कोणाचाच विरोध राहणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे.
बिलकुल. आता देवेंद्रजी सांगितल्यावर काय, आमचे नेते सांगतायत तर मग काय कोणाचा विरोध राहील? आम्ही थोडे जास्तीचे फटाके घेऊन ठेवू नक्की.
त्या ठिकाणचं सांगितलं जातंय की चिखल.
कुठलाही रोष नाही त्या ठिकाणी. काल रामदेव बाबाचे सगळे सप्ते किंवा आपण त्याला मोठा कार्यक्रम जो असतो तो थोडा तालुकाभर होता. जवळजवळ अठ्ठावीस तीस तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये आमचे तांडे आहेत तीस बत्तीस. आता एकनाथ खडसे एक माझ्या कट्ट्यावरून काय काय बोलले, निश्चित त्याला उत्तर मला द्यायचं आहे. आता मी पण माझ्या कट्ट्यावर येतो तुमच्याकडे आणि त्यावेळेला मी त्यांना उत्तर, आता मी दोन तीन दिवस इकडे गावाकडे तर सुट्ट्या पण आहेत, <clears throat> मतदारसंघात आहे, जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार, मी आता तो दौरा आटपून इकडे आलेलो आहे.
कधी येत आहेत तुम्ही?
एक दोन दिवसामध्ये मी आलो, मग मी माझ्या कट्ट्यावर येतो आणि मी सांगतो.
भाऊ, केंद्र.
तुम्ही काय सांगणार?
आता ते तुम्ही ऐका त्यावेळेला, आतापासून मी तसं सांगणार नाही, पण ते जे जे काही आरोप करता आहेत, ते जे काही बोलतायत त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जे खुलासे केले त्या संदर्भामध्ये त्यांनी माझं नाव घेऊन केलेलं आहे. त्यामुळे आता मी पण सांगतो त्यांचं नाव घेऊन.